हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad blog चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. आज आलो आहे आम्ही रानामध्ये रानमेवा खायला. काय काय भेटतं चला बघूया आपण. आता आलोय आंब्याच्या झाडावर. आंबे आहेत पण हातातच येत नाही, बघू शकता. आता हे कसं तोडायचे? झाडावर पण चढू शकत नाही, मला चढता पण येत नाही झाडावर. दगडानेच मारून खाली पडतील असे करावं लागेल. आंबे पाडायचे त्याच्यासाठी आपण दगड गोळा करते, दगडाने मारायचं आणि मग पडतील खाली. दगड गोळा करते, एवढे भेटले. पडले असते मी पाडून पाड,
पडला पडला.
एकही पडत नाही ना, झाडावर जाता येत नाही, त्यामुळे पाडायचे असे खालून दगड दगड मार मार. एक पण पडून यार लागते त्याला, पण पडत एवढं मोठं दगड याच्याने आंबा पडतो का बघू. पडला. दोनच आंबे पडलेत आपल्याला, याचा ठेचा बनवायचे. आंब्याचा ठेचा बनवणार आहे. Sita Pichad चॅनलवर जाऊन नक्की बघा ही रेसिपी, लवकरच टाकेल मी रेसिपी. करवंद अजून पिकलेले नाही आहे ती, कच्चेच आहे ती अजून. तोरण पिकायला चालू झालं म्हणजे सुरू झालेले ती. तर आपण बघूया तोरण सापडतात का आपल्याला कुठं. चला मग तोरण शोधूया आपण कुठं भेटतात आपल्याला. दादा इथे पण एक तोरण होते पण ते वाळून गेलेले. आता बघूया दुसरीकडेच कुठे भेटतात तर. चला.
हे आहे तोरणीचं झाड. इथे रस्त्यावरच आहे, त्याच्यामुळं ते लोक कोणी येता जाता कुठून येत असेल आपल्याला काय भेटतं बघूया. थोडेफार भेटले तरी चालतील. बघा आपल्याला रानमेवा सापडला, त्याला म्हणतात तोरण. काटे पण असतात त्या झाडाला आणि तोरणं पण लागलेले आहेत भरपूर. कच्चे ते आपल्याला पिकलेले घ्यायचे. पिकलेले कसे ओळखायचे ते तुम्हाला दाखवते. हे बघा असे राहतात पिकलेले. ते पडला तर मग दुसरं दाखवते तुम्हाला. खाली जायला लागले ते अडचण. हे बघा असे पिकलेले राहतात. आता खुडून घेते मी थोडीशी. काय ते भरायचे नाही का तोरण कुठं दाखवायचे का
पिकलेला आहे बघ एक.
ते उन्हामुळे दिसत नाही नाही का.
मारते.
चला मग जाऊया आपल्या वर. एवढे तोरणं सापडले ती रस्त्याला असल्यामुळं ते लोक काही येतात आता कुठून नेतात नाही का. सकाळी सकाळी आले ना भरपूर भेटतात, पण आम्हीच उशिरा गेलो त्यामुळे आम्हाला एवढेच भेटले. भरपूर होते तोरणं पण आम्हाला एवढेच भेटले. आणि कच्चे पण भरपूर होते आणि पिकलेले पण होते, पण काही ठिकाणी जाता येत नाही, म्हणजे असं काटे राहतात ना त्या झाडाला, त्यामुळे आम्हाला एवढेच तोरणं भेटली. खाऊन दाखवते मी. लय भारी लागतात. तोरणाची चव ना थोडीशी तुरट आणि थोडंसं गोड असं राहते चव, खायला खूप भारी लागते. तुम्ही पण या शेतावर आणि करवंद म्हणजे करवंद जाम करवंद आंबे तोरणं खूप सारा रानमेवा आहे रानामध्ये. नक्की या आणि रानमेवाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.